हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? तर हे आयुष्य हे एकदाचंच आहे, त्यासाठी मन मारून नाही, मन भरून जगा. जसं सगळे यूट्यूबर्समध्ये हा डायलॉग फेमस झालेला आहे, फेमस. सो आज मी पण बोलली आहे याच्यात, पण मी अजिबात फेमस होणार नाही, कारण मी पुष्कळ दिवसानंतर व्हिडिओ बनवते. <laughs> तर मन मारून नाही, मन भरून जगा. आणि असं असेल तर गण्यासारखा, म्हणजे गण्या गण्याच्या अगोदर एक लग्न करून घेऊन त्यानंतर त्याला सोडून त्याचं नाव बदनाम करून गण्याच्या सार बरोबर अफेअर करून लग्न करून आणि भरून जगा. आणि असं यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकायचं आणि यूट्यूबमधून भांडणं दाखवायचं आणि गण्याला बाहेर हाकलवायचं आणि नंतर मन भरून जगायचं. कोणाबरोबर कोणाबरोबर ते डार्क सर्कलवर बाईला विचारा जाऊन, इलेक्ट्रिशियनबरोबर गुलू गुलू केलं होतं ना, तसं मन भरून जगायचं. आता काय झालं आहे, इलेक्ट्रिशियनवाल्याबरोबर ती म गुलू इलू इलू करणारी बाई परत कुठेतरी फिरायला गेली आहे. कारण तिला असं काय झालं आहे, तिला म्हणजे भीती वाटायला लागली आहे, कारण माधुरीताई जरा गरम झालेली आहे, गरम गरम गरम. सो घाबरून पळालेली आहे. पण आता थोड्या दिवसानंतर डार्क सर्कल बाईला मोठे डार्क सर्कल येणार आहे, कारण ती जाणार आहे जेलमध्ये काय चक्की पिसायला, ते हिच्याबरोबर मीता मॅडमकडे. ठीक आहे ना. तर त्यासाठी मन भरून जगा. एकदा आयुष्य हे एकदाच आहे, त्यासाठी मन मारून नाही, मन भरून जगा. ये चाकू है, ये चाकू है, हात लगाए तो कट जाएगा. कोणाचा डायलॉग आहे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मी सांगू का आता सांगते, तुम्ही कमेंट नंतर करा, नाही नाही तुम्ही कमेंट करा, नंतर मी सांगते. <laughs> तर त्याच्यामुळे माझा विषय काय होता की मी दोन तीन दिवसापासून व्हिडिओ बघते. खरोखर म्हणजे एवढं एवढं म्हणजे एवढं खालच्या पातळीवर हे लोकं जाऊ कसे शकतात मला समजत नाही. खरोखर ज्या बाईवर विश्वास असा डोळा बंद करून आपण विश्वास करत होता, त्या बाईला त्या म्हणजे त्या बाईचं सगळं म्हणजे खोटं निघालं. मला तर असं वाटतं की तिचं ते नवरा कुठेतरी पळाला. मला तर असं वाटतं आता हे जे प्रकरण चिघळलेलं आहे त्याच्यामध्ये ती कोणती आहे संजी, हां ॲक्च्युली मला तर म्हणजे तिने हे असं केलं ना, मला एकदम म्हणजे विचित्रच वाटलं. कारण ती माझ्याबरोबर कॉन्टॅक्टमध्ये होती काही दिवसा अगोदर आणि मला ती म्हणजे ती फोन बिन करायची मला, काय चाललं आहे काय म्हणजे असंच. आणि तिला मध्ये काही मी म्हणजे मला एकदम शॉकिंग झालं की ती अशी का पलटली, असं काय झालं तिने. म्हणजे माधुरी त्याने फक्त लाईव्हमध्ये असं थोडंच काय तिला एवढं काय बोललेलं नव्हतं, मी ऐकली नव्हती ती लाईव्ह, पण असं तर माधुरीताई बोलत होत्या की कालच्या व्हिडिओमध्ये की मी तिला एक बहिणीच्या म्हणजे स्वरूपाने तिला मी सांगितलं होतं, पण तिने त्याचा अर्थ वेगळा केला आणि मनामध्ये तिच्या काही जे आहेत यूट्यूबवर त्यांनी म्हणजे काहीतरी विष फेकलं आहे, त्याच्यामुळे ती असं करते. पण आता तर तिचं मी कालचं एक लाईव्ह बघितलं आणि त्या लाईव्हमध्ये ती एवढं बेकार बोलत होती, म्हणजे मला नाही समजत एवढं बेकार बोलायला तू जिभेला हाड नाही आहे का असं मला वाटतं. ह्या लोकांच्या जिभेला हाड नाही का? हां, आता बघा, मी माधुरीताईंना तेव्हा टिकटॉकपासून ओळखते आणि मी त्यांची व्हिडिओ बघायची. आणि जेव्हा टिकटॉक हे झालं होतं, बंद झालं होतं, त्या दिवशीच त्यांचं चॅनल गेलं होतं, ते मला माहिती आहे, कारण मी बघितलं होतं मी बघितलं होतं त्यांचं ते चॅनल डिलीट झालेलं होतं. कारण ते काहीतरी ह्या लोकांनी हे होते ना, हे बेशे बेकार बायका होत्या ना, ह्या लोकांनी काहीतरी उडवलं होतं ते चॅनल, मला माहिती आहे, कारण मी लास्ट डेला पण मी चेक केलं होतं त्याच्या. आणि मला त्यांच्या काही विषय पटत होत्या, पण ही होती ना ही सातपुते, तिच्यामुळे मला त्यांच्याविषयी बरोबर कळायला म्हणजे वेळ लागला. पण जेव्हा मी हे तिने माझ्याबरोबर जे केलं चुकीचं काम, त्याच्यानंतर मी त्यांची व्हिडिओ बघितली, तेव्हा मला कळालं की त्यांना चांगल्या बाई आहेत, ते चांगल्या आहेत. मला तेव्हा कळालं की चार लोकांना, चार बायकांना मदत करतात. आणि यांना ह्यांच्यासमोर एखादी बाई रडून गेली ना, दुश्मन असली ना तरीसुद्धा ती त्यांच्या जवळ करतात, हे सुद्धा कळलं. आणि हे ह्या लोकांना पण कळलं होतं. दुसरं मला एक पॉईंट आहे की हागरीबरोबर हिचं छत्तीसचा आकडा होता, बरोबर? हागरीबरोबर हिचा छत्तीसचा आकडा होता. पण हागरी तिने काहीसुद्धा बोललं ना तर ती वेगळ्यांना सगळं बाकीच्या लेडीज होत्या त्यांनासुद्धा ती काय बोलायची, मी कारवाई करणार, मी तुमचं कोर्ट म्हणजे पोलीस केस करणार, असं ती बोलायची. पण हागरी ही हिने संजीने काहीसुद्धा बोलले ना तर हागरी काहीच बोलत नव्हती, कारण त्या संजीकडे त्या हागरीचं सगळं होतं, डिटेल होतं. तिच्या पहिल्या नवऱ्याचं, दुसऱ्या नवऱ्याचं, पहिल्या नवऱ्याने काय केलं होतं, दुसऱ्या नवऱ्याने काय केलं होतं, हे सगळं तिला माहीत होतं. आणि मला पण तिने असे काही मध्ये असे विषय सांगितले होते आणि आता ते मला लक्षात नाही आहे, पण मला तिने सांगितलं होतं हागरीचं नवऱ्याचा विषय. मला मला मध्ये काय आठवलं ना तर मी तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये सांगेल की तिने मला काय म्हटलं होतं. पण मला आता म्हणजे लक्षात नाही, काहीतरी तिने असं बोललं होतं आणि मी पण ते तिने सांगितलं ना तेव्हा शॉक होती, म्हणजे शॉक झाली होती की असंसुद्धा होऊ शकतं. नवरा घरात असूनसुद्धा ही बाई नवरा नाही आहे आणि जर तो घरी आला तर मी चॅनल डिलीट करेन असं तसं सगळं बडबडत होती. पण आज मग नंतर मला कितीतरी माझ्या मैत्रिणी होत्या, जस माधुरी सखी मंच स्टार्ट झाला आणि पुष्कळ मैत्रिणी होत्या, त्या आता नाही आहेत सध्या, ते सखी मंचमध्ये नाही आहेत, कारण त्यांच्या मनामध्ये पण ह्या लोकांनी काय काय म्हणजे भरून टाकलं आहे. तर मला एवढं मी एवढंच सांगते की जर माझा हा व्हिडिओ ते मैत्रिणी बघत असतील जर तू म्हणजे अगो त्या टाईमला माधुरी त्यांना बोललेलं तर सुद्धा त्यांना आवडत नव्हतं आणि त्या बायका हेटर्स झाल्या माधुरीताईंच्या. का झाल्या? तर ह्या अशा फालतू बायकामुळे. ती ती मानवाकडी नागिन, मान माकडी नागिन तिच्या स्वतःच्या पोरीची नाही झाली, मग तुझी होणार का गं? मला तू सांग. संजीचा नवऱ्याचा गडबड घोटाळा झाला होता. संजीचा नवरा काहीतरी त्याला कोणीतरी किडनॅप केलं होतं. मंदिरचे पैसे, मी सांगते मैत्रिणींनो, ते मंदिरचे पैसे पळ घेऊन तो पळून गेला होता ना त्या संजीचा. ते सगळं करून हे लफडं झालं, पळून गेला, हॉटेलमध्ये थांबला, तिथे त्याचा मोबाईल मिस म्हणजे कोणीतरी तोडला. हे सगळं काय होतं माहिती आहे का? हे सगळं म्हणजे एक मागून बनवलेलं ड्रॉइंग होतं पैसे खिशात घालण्यासाठी. का का तर बघा, संजीच्याकडे आयफोन, संजीच्या नवऱ्याकडे आयफोन, संजीच्या मुलाकडे. लास्ट टाईम तिने मला एकदा सांगितलं होतं की चार लोकांनी चार लोकांना एक एक म्हणजे एकत्र तिने, ती मला बोलली होती, एकत्र आयफोन घेतले होते आणि तेव्हा लेटेस्ट आले होते. तर दीड लाखाचे मोबाईल तुम तुम्ही एक म्हणजे चार लाख म्हणजे चार लोक एकत्र घेत असतील तर तुम्ही विचार करा किती रुपये झाले आणि एवढे रुपये आले तरी कुठून? मग ती श मा माधुरीताईंकडून तेव्हा मदत का मागत होती? घर घेतलं, घराचे हप्ते जात आहेत म्हणतात, एवढं सुंदर घर केलं आहे, छानपैकी राहायचं, पण नाही, यूट्यूबच्या चॅनलवर बसली आणि नवऱ्याचं भांडण आणि नवरा पळून गेला. आणि दुसरं काय, तर मला हिनेच सांगितलं होतं की हागरी हागरीची एक मैत्रीण, कळलं का? कारण तिच्या लाईव्हमध्ये मी एक दोनदा बोलली होती राधी राधा राधा कोण म्हणून, तर ती मला राधा राधा बोलायची. तर मला ती काय बोलली होती की असं तिच्या हागरीची मैत्रीण आहे कोणतरी राधा, मी ना पूर्ण नाव सांगत नाही, शॉर्ट फॉर्ममध्ये सांगते. हागरीची मैत्रीण राधा, तिला आहे ना तिचा नवरा आवडायचा. सो तिने तिचा नंबर विचारला होता आणि त्या करीने दिला होता म्हणे हिच्या नवऱ्याचा नंबर. हागरीचा नाही, या करीचा, करीची मैत्रीण, तिला ह्या संजीचा नवरा आवडायचा म्हणे आणि त्याच्यामुळे तिने त्या हाग हागरीकडे तिचा नंबर घेतला होता. ठीक आहे ना. येत होता त्याच्यामुळे मी कट केला. आता परत मी म्हणजे हे करत आहे. तर हे सगळं ना जे आहे आता प्लॅनिंग आणि सगळं प्लॉटिंग होत आहे मैत्रिणींनो, कारण माधुरीताईंनी मदत केली त्या करीला. ठीक आहे. आता या संजीची आईची तब्येत बरी नव्हती. संजी एक गव्हर्मेंट एम्प्लॉई आहे, ठीक आहे, आणि तिला पगार पाणी मस्त आहे. गव्हर्मेंट एम्प्लॉईला पगार चांगला असतो, तरीसुद्धा हिने तिच्या आईचा मोबाईल संडासात पडला, आईला मदत हवी आहे. अरे तुमच्या तुमच्याकडे सोनं आहे की नाही? सोनं आहे ना, मग ते गहाण ठेवा आणि ज्वेलरी काढा. तुमची आईची तब्येत, तुम्हाला चांगला पगार येतो, गव्हर्मेंट मध्ये जे कामाला आहे त्यांना चांगलं कामा म्हणजे हे येतं. आणि त्याच्याबरोबर तुम्ही जे स्पोर्टमध्ये नंबर वन चॅम्पियन आहात म्हणा, मग तुम्हाला गोल्ड मेडल येत असतील, मग ते तुम्ही ठेवून लोन काढू शकतात. नाही पण आपल्याला काय आहे, आपल्याला यूट्यूबवर असे भांडण दाखवून चॅनल ग्रो करायची अभ्यास आहे. पहिलं ते चुनेकरला असं पकडलं होतं व्हिडिओ करण्यासाठी, त्यानंतर हागरी स्मिताला, कारण स्मितावर सुद्धा तिचं भांडण झालं होतं. पण स्मिताला काहीतरी पैसे घेतले होते आणि एक्सक्यूज मी, स्मिताकडे पैसे घेतले होते आणि साडी पण दिली नव्हती म्हणे, असं झालं होतं. त्याच्यामुळे पहिलं यूट्यूबमध्ये येऊन हा ती चुनेकर आणि ही स्मिताच्या ह्याच्यावर आली, त्यांच्यातच माधुरीताईंबरोबर भांडायला स्टार्ट केलं. तर हाकरीबरोबर तिने केलं. म्हणजे कुठून काहीतरी हे व्हायला पाहिजे भांडण आणि आपण फेमसमध्ये राहायला पाहिजे. आता तुम्ही बोलाल तुम्ही का बोलतात, तर मी आहे माधुरीताईंची सपोर्टर. मी लाईव्हमध्ये जास्त नसते, मी अगोदर असायची पण आता मी नसते लाईव्हमध्ये, थोडीफार लाईव्ह बघत असते मी, त्याच्यामुळे चालतं. मी आहे सपोर्टर, त्यांच्यासाठी मी करते, जेवढं माझ्या पलीकडे होतं तेवढं मी करते. मला दुसऱ्यांचे आहे लेडीज त्यांच्याबरोबर जायचं, तिथे जायचं, पोलीस स्टेशनमध्ये जायचं नाही, ते आपल्याला होत नाही. कारण मला माझं आम इथे दूर राहतो आम्ही बँगलोरमध्ये आणि मला तिथे जाता येत नाही. सो आपण ह्याच्यातर्फे व्हिडिओतर्फे व्हिडिओमधून मी त्यांना सपोर्ट करू शकते. आणि दुसरं त्यांनी त्यांनी काही सांगितलं ना मला असं मदत हवी तर आपण करू शकतो. आज मला जांभई येते का मी सांगते तुम्हाला, कारण आज काल आमच्या इथे लाईट्स गेले होते रात्रीचं आणि लाईट नव्हती, सकाळपासून बिझी शॉपमध्ये आणि आता मी आली आहे घरी, त्याच्यामुळे मला जांभई येते. तर कधी पण आता तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर मला जांभई येताना व्हिडिओमध्ये जांभई येतात, तर तुम्ही समजून जावा मला <laughs> जांभई येतात, कारण मी आजकाल व्हिडिओ काढतच नाही. पण हे आता हे यूट्यूबमध्ये असं चाललेलं आहे ना, बरोबर. मी सांगू का मैत्रिणीनो, ह्या लोकांनी काय काय नकोशिली कामे केली, हे लोक ह्या लोकांनी ग्रुप केले आणि ह्या ग्रुपमधून आमचे नंबर व्हायरल करण्यात आले या संजी मॅडमकडून. कोणाला तर ती मानवाकडी नागिनला देण्यात आले आमचे नंबर. आणि हे मानवाकडी नागिन तेव्हा तिचं ते काहीतरी मेळावा होता, त्याच्या त्याचं प्रमोशन करण्यासाठी आम्हाला ब्लॅकमेल करायची की तुम्ही आम्हाला म्हणजे आमचं प्रमोशन करा, नाहीतर तुमच्यावर आम्ही केस टाकू, आमचे मेळाव्याला या, नाहीतर आम्ही तुम्हाला केसमध्ये म्हणजे फसवू, असं आम्हाला ती ब्लॅकमेल करायची. कोण? नागिन.
तर त्याच्यामुळे आता ही नागिन, ही हागरी आणि हे सगळे एकत्र झाले आहेत. पण मी खरोखर सांगते की तुम्ही जे विजया बारामतीवर बरोबर जे केलेलं होतं ना, ते एकदम चुकीचं होतं आणि ते तुम्हाला होणार आहे एक दिवस, तुमच्या गळ्यामध्ये असे हार पडणार आहेत. मी एक आणखी एक सांगते, ते हागरी परवाशी म्हणते की श्रद्धासारखं हिच्याबरोबर पण होणार. कोणाबरोबर? करी. अगं तू बाई आहे ना, तू बाईच्या नावावर धब्बा आहे, धब्बा. तू एक चांगली आई पण नाही होऊ शकत, चांगली बायको पण नाही होऊ शकत, कारण तू नवऱ्याला एवढी किटकिट किटकिट करते ना, तो बेवडा आहे, पण किटकिट केला ना तर तो आणखी व्यसनामध्ये जातो आणि तू कधीही सुखी नाही राहणार, कारण तू दुसऱ्यांच्या मुलाबाळांना बसण्यावर दाखवलं, स्वतःच्याकडे तू लक्ष नाही देत. दुसऱ्यांच्या मूलबाळांना बसलेलं तरी त्याने कितीही चांगले कपडे घातले असतील ना, तर तू त्याच्यामध्ये शोधलं आहे शोधलं तर तू एक बाई नाही आहे, एक बाईच्या नावावर धब्बा आहे, काला डब्बा. कधी तू सक्सेस नाही राहणार, अशीच तू दुखी राहणार. आणि ही माझ्याकडून ना माझी तळतळाट आहे तुला, कारण माझ्या पोरीला पण असंच घाण घाण बोलली होती आणि तेव्हा तो हागऱ्या पण ह्या लोकांनी ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये तो हागऱ्या होता आणि हागऱ्या बोलला होता की असं असं बोला, मला सगळं कळलं होतं. तो हागऱ्या तू पण कधी सुखी नाही राहणार, तुला पण माझं तळतळाट आहे, कारण तू त्या हागरीबरोबर, हागऱ्या आणि हागरी तुम्ही लोकांनी बसून जे केलं होतं, म्हटलं होतं की मोहिनी घाबरते, मोहिनी घाबरत नाही, जे झालेलं नाही आहे ते कसं तुम्ही बोलला. ही हागरी बोलते की माझ्या पोरीवर असं झालं आहे, माझ्या पोरीवर तसं झालं आहे, तर हागरी प्रूफ कर, ठीक आहे ना. देवाकडे माग की पुढे जाऊन तुझ्या पोरीबरोबर तसं नाही व्हायला पाहिजे, व्हायला नाही पाहिजे. पण तू असं लोकांना बद खोटं खोटं बोलते ना, तर एक दिवस त्याची शिक्षा तुला भेटणार आहे आणि तू रडणार आहे. दुसऱ्यांच्या मुलाबाळावर तू असं टाकलं, मी किती दिवस माझं मला तब्येत खराब झाली, एवढं घाण बोलली तू माझ्या पोरीबरोबर, जे मला माहितीच नाही. जिभेला तुझे हाड आहे का हाड? जिभेला हाड नाही या बाईच्या. काय चांग एक चांगली आई नाही होऊ शकली, चांगली बायको नाही होऊ शकली, आणि काय म्हणतात म्हणजे म्हणजे चांगली मुलगी पण नाही होऊ शकली. नवरा म्हणजे चांगला बाप भेटला असेल तरी बाप दारुडा दारुडा. अरे कितीतरी लोकांचे बाप ना दारुडे असतात, पण ते असं करत नाही. तू दारुडा बाप भेटला म्हणून दा बापाला हे केलं, आईला बोलली, भावाला बोलली, तू कुठल्या चांगलं नाही राहिलं. भावाबरोबर भांडणं केली, सगळ्या लोकां फॅमिलीमध्ये तुला कोणीच तुला लागत नाही. मावशीला पण तू घाण घाण बोलली, शेवटी मावशीला जवळ केलं का? कारण काम होतं. स्वतःच्या वहिनीबरोबर भांडली, कोणाबरोबर चांगलं आहे तू? तर असंच तू असं तलतलाट माझा तुला लागणार आहे, खरोखर तुला असं जीवन भेटणार आहे ना, तर तू रक्ताचे अश्रू रडणार आहेत. का? कारण तू माझ्या पोरीला काय घाण घाण बोलली होती, जे जे झालेलंच नव्हतं, आणि आता तू त्या करीला बोलते, ठीक आहे ना, श्रद्धासारखं तुझ्यावर होणार. तर बघ ते परत तुझ्यावरच नाही पट म्हणजे फिरणार ना, ते बघ.
ठीक आहे ना. ते श्रद् मला त्या करीवर पण काही हे नाही आहे, विश्वास नाही. माधुरीताई कशा विश्वास करतात मला माहीत नाही, पण ते माधुरीताईचं काय एक आहे, जे त्यांच्यासमोर रडून आले ना तर त्यांना मदत करतात असं. त्यांनी सगळ्यांना मदत केली, त्या हागरीला पण मदत केली होती. पण हागरी बघा आता कशी तिला बोलते, हां, टकली बिकली म्हणते. बेशरमबाई, तुला पडेल ना एक दिवस ते टक्कल, तेव्हा समजेल. ठीक आहे ना. ते माधुरी त्याला बोलते ना, ते संजी परवाशी म्हणते माधुरीताईना की असं तू काय जन्म नऊ महिनं पोटात, असं नसतं ग, पोटात ठेवायला गरज नसते. जर एखादं बाळ आहे ना, रडत असेल ना, त्याची आई नसेल तर त्याला दूध पाजलं ना तर त्याला किती तर आईपेक्षा मोठं त्याला आहे माहिती आहे का मान. आणि ती काय म्हणते, पोटाने नाही जन्म दिला आणि काय आम्ही नऊ नऊ महिने पोटात, नऊ नऊ महिने पोटात ठेवून काय केलं, मुला लोकांना काय शिकवलं तुम्ही? म्हणे मला माझी मुलाची आठवण येते म्हणून रडते. अरे मुलाला पाठवलं कमवायला ना, कमवून पैसे देणार नाही का, रडायचं कशाला? हां, बरोबर आहे की नाही? या सगळ्या लोकांचे ना नाटकं आहेत यूट्यूबमध्ये जरा काय म्हणतात फेमस व्हायला आणि चॅनल मोठं करण्यासाठी. तर अशा लोकांपासून जरा दूरच राहा मैत्रिणींनो, या लोकांची व्हिडिओ पाहूच नका. एकमेकांना बदनाम करायला हे लोक एकत्र झाले आहेत. आणि परत मी सांगते की हे लोक कधीही ना स म्हणजे सुधारणार नाही. कुत्ते का दुम टेढ़ा का टेढ़ा ही रहता है, पाईप में डालो तो भी. जे मान वाकडीची मान वाकडीच राहणार, ती सीधी नाही होणार. ती कुत्ते की दुमच आहे ती एक प्रकारची. कारण ती हडळ यूट्यूबची हडळ, रंगेल हडळ जी माधुरी त्याला म्हणते ना, ती हीच आहे. कारण हिला सगळं समजून घ्या तुम्ही काय बोलते म्हणून. मी खरोखर म्हणजे मला एवढं वाईट वाटलं काल त्या संजीचा व्हिडिओ बघितला म्हणून मला म्हणजे मी तिला फोन करणार होती विचारायला, पण अशा थर्ड क्लास बाईला का ना का फोन करायचा? खरोखर मला खरोखर म्हणजे हेच झालं की तिने माधुरी ताईंना एवढं घाण घाण बोलली, ऐकण्यासारखं नव्हतं मैत्रिणींनो, अजिबात नव्हतं. तुम्हाला वाटेल मी इथे व्हिडिओमधून, पण मला पण तेवढंच म्हणजे फील झालं की काय बोलते ही बाई, हिला एवढं मदत केली होती. आणि मला पण बोलायची माधुरीताई चांगल्या आहेत, मी तिला म्हटलं होतं माधुरीताई चांगल्या आहेत, ठीक आहे ना, पण ही बाई काय सुधारणारी नाही आहे. बापरे, किती म्हणजे गई गुजरी बाई आहे. नाही जे आपले, मी सांगू का, हे जे स्वतःच्या बाई नवऱ्याची नाही झाली, लोकांची काय होणार हो तुम्ही? वरती देव आहे ना, तो बघ बघतोय तुम्ही जे करतात आहे, दुसऱ्यांना असं बोलतात आहे, दुसऱ्यांच्या लेकरांविषयी बोलतात आहे. स्वतःचं बघा जरा, स्वतःचं बघा काय किती प्रॉब्लेम आहे तिकडे. त्या बिचाऱ्या माधुरी त्यांना त्रास देऊ नका. चला मैत्रिणींनो, आणि काय बोलणार नाही, लाईक करा, काय काय बोलणार नाही मी, कारण हा विषयच नाही आहे ते बोलण्यासाठी, विषयच नाही. चला बाय बाय, thank you.